Audio Jungle.
अ, सर, बोधगया जे आंदोलन आहे मुक्तीसाठी, त्यासाठी मोठ्या प्रमाणात आंदोलन सुरू आहे, देशामध्ये सुरू आहे, बोधगयाला सुरू आहे, पार्लमेंटमध्ये हा प्रश्न उचलला आहे आणि डेलिगेशन जे आहे मुख्यमंत्री नितीश कुमार यांना भेटलं आहे. तरीही तुम्हाला असं वाटतं का की कुठंतरी बी सी ॲक्ट जो आहे याच्यामध्ये तांत्रिक बाबी अशा आहेत ज्या बोधगया मुक्तीसाठी अडथळा येत आहेत, आणि तुमचं काय निरीक्षण आहे या संदर्भात?
सर्वात महत्त्वाची गोष्ट म्हणजे तथागत बुद्धांना ज्ञानप्राप्ती झाली ती बोधगयाला. त्यानंतर अशोकाने त्या ठिकाणी मोठा विहार विहार बांधला आणि संपूर्ण जगाला माहित आहे की त्या ठिकाणी बुद्धाला ज्ञानप्राप्ती झाली आणि तिथे मोठं बुद्ध विहार होतं आणि ते बौद्धांचं विहार, ही गोष्ट जगप्रसिद्ध आहे. हे ऐतिहासिक तथ्य आहे, सत्य आहे. असं असताना आज जो प्रश्न निर्माण झालेला आणि आपण जो म्हणाला की Bodhgaya temple act nineteen forty nine काय आहे, आपली राज्यघटना सव्वीस जानेवारी एकोणीसशे पन्नास पासून लागू झाली.
बरोबर
आपल्या भारतीय राज्यघटनेमध्ये परिच्छेद तेरा अतिशय महत्त्वाचा आहे. त्या परिच्छेदामध्ये असं स्पष्टपणे नमूद केलेलं आहे की जे कायदे, नियम, रूढी, परंपरा ह्या चालू असतील, परंतु त्या रूढी परंपरा भारतीय राज्यघटनेच्या मानवी अधिकारनुसार जे मानवी अधिकार दिलेले आहे त्याच्या जर विसंगत असतील तर सर्व जे कायदे आहेत निरस्त ठरतात.
बरोबर
याचा अर्थ असा की Bodhgaya temple act nineteen forty nine जो आहे हा निरस्त झालेला आहे.
हो
हा कायदा लागूच होऊ शकत नाही भारतीय राज्यघटनेच्या
बरोबर
परिच्छेदानुसार.
बरोबर बरोबर
असं असताना जाणीवपूर्वक बौद्धांच्या मार्गदर्शनाखाली त्या विहाराचं जे व्यवस्थापन दिलेलं नाही आणि तो राज तो कायदा लागू केला, ही अतिशय चुकीची गोष्ट आहे. याचा संपूर्ण भारतीय आणि विदेशातील बौद्ध लोकांनी निषेध केलेला आहे. दुसरी गोष्ट अशी की हा जो ऍक्ट आहे हा ऍक्ट हा रद्द झालेला आहे आणि संपूर्ण जगाला माहित आहे की हे बौद्ध स्थळ आहे. आणखी महत्वाची गोष्ट, युनेस्कोने त्या स्थळाला बौद्ध स्थळ म्हणून मान्यता दिलेली आहे.
बरोबर.
आणि आता त्या ठिकाणी जो जे आंदोलन ते आंदोलन यासाठी आहे की हा कायदा आम्हाला मान्य नाही, हा कायदाच चुकीचा आहे.
बरोबर.
खरं म्हणजे भारतीय राज्यघटनेच्या विरोधातील हा कायदा आहे. आपल्या भारतीय राज्यघटनेतील पंधराव्या परिच्छेदानुसार सर्वांना समान अधिकार दिलेला आहे आणि घटनेतील पंचवीसवं जे कलम किंवा परिच्छेद आहे त्यानुसार प्रत्येकाला आपल्या धर्मानुसार आचरण करण्याचा अधिकार देण्यात आलेला आहे.
बरोबर.
आणि परिच्छेद सव्वीस नुसार प्रत्येकाला म्हणजे त्यांच्या जे काही म्हणजे धार्मिक जे स्थळ आहे त्याचं व्यवस्थापन करण्याचा अधिकार देण्यात आलेला आहे.
बरं, त्या संदर्भामध्ये सर एक असा ते धार्मिक स्थळ जरी असलं तरी पण त्याच्यामध्ये जे आहे ते आंतरराष्ट्रीय स्तरावरचं हेरिटेज एक सेंटर आहे.
हो,
त्याच्यामुळे असं हेरिटेज सेंटर जे आहे ते भारत सरकारच्या सांस्कृतिक मंत्रालय किंवा राज्य सरकारच्या अधीनस्थ येतं आणि त्याच्यामुळे हे धार्मिक स्थळ म्हणजे जसं हज आहे हे धार्मिक स्थळ आहे किंवा मग मक्का जी आहे किंवा मग जे जैनांचे जे हे आहे किंवा येशूंचं जे आहे ते धार्मिक स्थळ आहे. परंतु असं म्हटलं जातं की बोधगया हे धार्मिक स्थळ नाही आहे, हेरिटेज सेंटर आहे. त्याच्यामुळे त्याच्यामध्ये बौद्धांच्या स्वाधीन आम्हाला करता येत नाही, ही अशी एक एक तांत्रिक बाब पुढे केल्या जात आहे.
नाही नाही, ही तांत्रिक बाबच नाही आहे. हा जो मुद्दा आहे ना, किंवा जो आपण म्हणाला की हे वर्ल्ड हेरिटेज, बरोबर आहे, वर्ल्ड हेरिटेज आहे, जागतिक दर्जाचं ते स्थळ आहे, वारसा आहे, पण हा बौद्धांचा आहे ना.
बरोबर.
मग हे स्थळ जे आहे हे मुळात बौद्धांचं आहे आणि केवळ भारतातील नाही, बौद्ध धर्म हा जगातल्या अनेक देशांमध्ये आहे आणि संपूर्ण जगातील बौद्ध आता म्हणू लागले की बौद्धगयेचं जो जे काही विहार आहे हे आम्हा बौद्धांच्या ताब्यात असलं पाहिजे, व्यवस्थापन आमच्यात असलं पाहिजे.
बरोबर. बरोबर. हो.
आता वर्ल्ड हेरिटेजच्या संदर्भात तुम्ही आता जो प्रश्न केला आणि की तो सर्वधर्मीयाचं किंवा सांस्कृतिक मंत्री असलं पाहिजे, ही गोष्ट सुद्धा चुकीची आहे.
हो.
मग तिथे जो जो कायदा आहे त्यामध्ये चार बौद्ध, चार हिंदू आणि जो कलेक्टर तो अध्यक्ष अध्यक्ष राहील आणि तो सुद्धा हिंदू असला पाहिजे, अशा प्रकारच्या गोष्टी आहेत.
बरोबर. हो.
या गोष्टी अतिशय चुकीच्या आहेत आणि म्हणून वर्ल्ड हेरिटेज असलं तरी ते बौद्धांचं स्थळ आहे, तिथे सर्व कार्यक्रम हे बौद्ध धर्मानुसार चालले पाहिजे.
बरोबर. बरोबर.
तिथे जे काही पांडवच्या खोट्या गोष्टी लिंगपिंड जाणीवपूर्वक टाकण्यात आली, तिथे लिंगपिंडाचा काही संबंध नाही, ब्राह्मणी धर्माचा आणि बुद्धगयेचा काहीच संबंध नाही.
हो. हो. बरोबर. बरोबर.
जाणीवपूर्वक तिथे जे काही महंत लोक आहेत त्यांना त्यांचे पोट भरण्यासाठी, त्यांचं पंडेपण सिद्ध करण्यासाठी तिथे लिंगपिंड ठेवणं किंवा सांगायचं की बाजूला ते पाच पांडव, ते पाच पांडव नाही आहे, पाच शिष्य जे होते म्हणजे आधी बुद्धाला ज्ञानप्राप्त करण्यापूर्वी त्या ठिकाणी त्यांचे पाच शिष्य होते.
हो. बरोबर. हो. हो.
बरोबर.
आणि ते त्यांनी तपश्चर्या चालू केल्यानंतर जेव्हा त्यांनी अन्नत्याग केला आणि मग बुद्धाच्या लक्षात आलं की अन्नत्यागामुळे आपल्याला ज्ञान प्राप्त होणार नाही, आपण त्यांना खूप भूक लागली आणि त्यांनी मग खीर ग्रहण केली, जी सुधाच्या पिताची खीर घेऊन आली तिनं खीर खीर ग्रहण केली.
हो. बरोबर. हो.
आणि खीर ग्रहण केल्यानंतर या पाच जे परिव्राजक होते त्यांना वाटलं की बुद्धांनी आपलं तप सोडलेलं आहे, त्यांनी जेवण घेतलेलं आहे आणि मग ते त्यांना सोडून गेले होते हे पाच परिव्राजक.
हो. बरोबर.
आणि नंतर आपल्या बुद्धाला जेव्हा ज्ञान प्राप्त झालं तेव्हा ज्ञान प्राप्त झाल्यानंतर बुद्धांनी या पाच परिव्राजकाचा शोध घेतला, तेव्हा त्यांना कळलं की सारनाथला आहे. सारनाथला त्या ठिकाणी गेले आणि तिथे या पाच परिव्राजकांना तथागत गौतम बुद्धांनी धम्म सांगितला. म्हणून तिथे पाच पांडव नाही, हे पाच परिव्राजक आहेत.
बरं, काही जे ब्राह्मण बोद्धगया हे टेम्पल आहे याच्यामध्ये वैदिक धर्मानुसार जे आहे, ही परंपरेनुसार जे आहे, हे एक तर विष्णूचं मंदिर आहे आणि दुसरं तिथे शिव जे आहेत किंवा मग बाकी पार्वती जे आहेत त्या मूर्त्या ज्या आहेत त्या परंपरागत आणि प्राचीन काळापासून आहे. तर हा त्यांचा क्लेम तुम्हाला कसा वाटतो की किती?
हा क्लेम हा क्लेम नाही आहे, हा जाणीवपूर्वक त्यांनी असा खोटा दावा आहे, क्लेम नाही, खोटा दावा आहे. आतापर्यंत इतिहास आहे आणि त्या ठिकाणी जे काही उत्खनन झालेलं आहे, उत्खनन स्पष्ट आहे की ते बुद्धाचं विहार होतं, बुद्धाचं ते स्थळ आहे. आणि जे आपण म्हणा की शिवलिंग हे नंतर जिथे बौद्ध स्तूप होते ना आणि आपल्या अनेक ठिकाणी लहान लहान जे स्तूप आहे त्याचा आकार त्यालाच लिंगपिंड म्हटलेला आहे, लक्षात घ्या.
बरोबर,
हे यांनी जाणीवपूर्वक बौद्ध स्थळांवर आपलं अधिपत्य निर्माण करण्यासाठी आणि ते आपल्या मालकीचं करण्यासाठी यांनी या खोट्या गोष्टी, शिवलिंग सुद्धा या खोट्या गोष्टी निर्माण केलेल्या आहे.
आक्रमण, बरोबर
तिथे कुठे शिवलिंग नाही, कुठे तिथे वैदिक धर्माचं काहीही अस्तित्व नाही. ही आजची गोष्ट आहे.
बरोबर.
सव्वीस दोन हजार सहाशे वर्षापासून तिथे बौद्ध स्थळ होतं हे आपल्या लक्षात येतं.
बरं सर, याच्यामध्ये नितीश कुमार मुख्यमंत्री यांना आठवले साहेब मिळाले, त्याच्यानंतर पार्लमेंटमध्ये मल्लिकार्जुन खरगे खरगे असो, वर्षाताई गायकवाड असो, जे काही खासदार आहेत त्यांनी हा मुद्दा उचलला पार्लमेंटमध्ये. तरी पण या संदर्भामध्ये डेडलॉक जे आहे अजूनही काही निघाला नाही किंवा या संदर्भामध्ये काही कुठल्याही सरकारने पाऊल उचलले नाही. काही लोक असं म्हणत आहेत की निवडणुकी जी आहेत आता ऑक्टोबर नोव्हेंबरमध्ये बिहारच्या विधानसभेच्या निवडणुका येत आहेत आणि कुठेतरी बौद्धांना हे उकसवण्यासाठी, म्हणजे जसं मोदी सरकार जे आहे हे दोन हजार लोकसभेच्या निवडणुकीमध्ये तत्पर झालं, त्याच्यामुळे मोदी सरकारला मेजॉरिटी आली नाही. तसंच हे जे वातावरण आहे हे कुठेतरी नितीश कुमारचं खच्चीकरण करण्यासाठी हे केलेलं नियोजन आहे, राजकीय नियोजन, असं काही लोकांचा आरोप आहे किंवा तर्क आहे. तुम्हाला काय वाटतं या संदर्भात?
हे जे तर्क आणि आरोप आहे ना, हे सर्व खोटे आहेत. हा मुद्दा आजचा नाही, अठराशे पंच्याऐंशी मध्ये धम्मपाल अनागारिकांनी हा प्रश्न सर्वप्रथम उठवला होता आणि त्यांनी आंदोलन केलं म्हणून म्हणजे आणि आता तर संपूर्ण जगातील बौद्ध एकत्र झाले आणि त्यांनी सांगितलं की आम्हाला कोणत्याही परिस्थितीमध्ये बुद्धगयेचं जे विहार आहे तिथलं जे व्यवस्थापन आहे ते आमच्या ताब्यात द्यायला पाहिजे. आता हा मुद्दा केवळ भारतीय राहिलेला नाही, हा जागतिक स्तरावरचा मुद्दा आहे, जागतिक प्रश्न झालेला आहे, जगातल्या अनेक बौद्ध राष्ट्रांचा प्रश्न झालेला आहे, हा भारतातल्या काही मुठभर लोकांचा प्रश्न नाही.
हो हो
आणि त्यामुळे कोणत्याही परिस्थितीमध्ये त्या बुद्धगयेच्या महाविहाराचा व्यवस्थापन हे बौद्धांकडे द्यावंच लागेल, त्याशिवाय पर्याय नाही. जगामध्ये भारतीयांची फार नाचक्की होईल, लक्षात घ्या.
बरोबर. हो
म्हणजे हा प्रश्न की महाराष्ट्र महाराष्ट्रामधला किंवा महाराष्ट्रातल्या बौद्धांपुरता किंवा भारतातल्या बौद्धांपुरता मर्यादित नाही, हा जागतिक प्रश्न आहे.
बरोबर
आणि आणि युनेस्कोने त्याला हेरिटेज मानलेला आहे, बौद्ध हेरिटेज मानलेला आहे.
बरोबर. हो
आणि तिथे कुठे त्या शिवलिंग आणि याचं शिवलिंग होतं म्हणून किंवा पांडवाच्या मूर्त्या होत्या म्हणून त्याला काही वर्ल्ड वर्ल्ड हेरिटेजचा दर्जा दिलेला नाही.
हो
तो दर्जा यासाठी दिलेला की त्या ठिकाणी बुद्धाला ज्ञान प्राप्त झालं आणि तिथे अशोकाने महाविहार बांधलं आणि म्हणून त्याला वर्ल्ड हेरिटेजचा दर्जा दिलेला आहे.
हो
आणि मग हा प्रश्न हा आता जागतिक प्रश्न झालेला आहे आणि जगातल्या बौद्धांचं त्याचबरोबर युनेस्कोचं सुद्धा भारतावर दडपण येईल आणि त्यामुळे त्यांना तो प्रश्न हा सोडवावाच लागेल इतकं निश्चित.
बरोबर.
आणि आज ना उद्या म्हणजे बौद्धांकडे बुद्धगयेचं मंदिर हे सोपवल्या जाईल, यामध्ये माझ्या मनात कोणत्याही प्रकारची शंका नाही.
राजकीय बरंचसं इंटरफेरन्स होते त्या संदर्भामध्ये हा डेडलॉक निघत नाही आहे, कारण काही लोकांचं असं म्हणणं आहे की राजकीय याला रंग दिले जात आहे. जर बोधगया मुक्त हवा असेल तर सगळ्या भारत जगातले जे काही बौद्ध राष्ट्र आहेत त्यांचं एक प्रतिनिधी मंडळ जे आहे ते मुख्यमंत्री देवेंद्र देवेंद्र फडणवीस साहेब असोत किंवा मग बिहारचे मुख्यमंत्री नितीश कुमार असो किंवा मग राष्ट्रपती असो आणि नरेंद्र मोदी साहेब असो पंतप्रधान, यांना एक डेलिगेशन आंतरराष्ट्रीय स्तरावरच्या बौद्ध भिक्खू संघाने द्यायला पाहिजे असं मत आहे. परंतु या दृष्टिकोनातून कुठलेही पावले उचलले गेली नाही. तुम्हाला काय वाटतं या संदर्भात?
बघा, या संदर्भात सगळ्यातल्या सर्व जगातल्या सर्व बौद्ध राष्ट्रांनी संघटितपणे हे स्पष्ट केलं की बौद्धगयेचं विहार हे बौद्धांच्या ताब्यात दिलं पाहिजे आणि त्याबद्दलचे अनेक राज्यांनी म्हणजे अनेक देशातल्या लोकांनी आपले म्हणजे मेमोरेंडम निवेदन हे भारत सरकार पाठवलेले आहे.
बरोबर. हो हो
आणि आपण जो म्हणाल की काही लोक याला राजकीय रंग देणं हे हे चुकीचं आहे. म्हणजे कोणती जे न्याय हक्कासाठी योग्य जेव्हा ती गोष्ट असते ती करायची नसते तेव्हा त्याला सांगणार नाही याला राजकीय रंग रंग देण्याचा प्रयत्न करतात.
हो
कारण ही गोष्ट कोण्या एका पक्षाची, धर्माची, पंथाची नाही आहे, हा जागतिक प्रश्न आहे, हा न्यायाचा प्रश्न आहे.
हो हो
हा म्हणजे ज्याला जागतिक वारसा लाभलेला आहे त्या स्तराचा प्रश्न आहे.
बरोबर.
आणि म्हणून हा प्रश्न हा राजकारणाचा प्रश्न होऊ शकत नाही. पण त्याला ज्या प्रस्थापित इथली जी राज्यव्यवस्था आहे किंवा राजकारण आहे त्यांना हा मुद्दा रेंगाळत ठेवायचा आहे, म्हणून याला सांगते नाही याला राजकीय रंग देण्याचा प्रयत्न काही लोक करतात म्हणून आम्ही हे करत नाही वगैरे, ह्या सगळ्या खोट्या गोष्टी आहेत.
परत सर, एक असाही मुद्दा येतो आहे, इथे उपस्थित होतो आहे की विदर्भाच्या प्रश्नावरती डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर जे आहेत किंवा छोट्या छोट्या राज्यासंदर्भामध्ये डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांची जी भूमिका आहे ती खूप सकारात्मक होती आणि डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या संकल्पनेमधूनच छोटे छोटे राज्य जे आहेत ते व्हावे असं त्यांची संकल्पना होती. त्यांमागचं त्यांचं काही परसेप्शन होतं त्यांचं आणि त्या दृष्टिकोनातून मागे वाजपेयीची सरकार असताना बरेच छोटे राज्य झाले, पण विदर्भाचा जो प्रश्न आहे तो अजूनही रेंगाळतो आहे. तुम्ही या प्रश्नाकडे कसं बघता आणि तुमचं काय ऑब्झर्वेशन आहे या संदर्भात?
आपण फार चांगला प्रश्न विचारला. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांची छोट्या राज्याच्या संदर्भात अगदी स्पष्ट भूमिका होती. त्यांनी डिसेंबर एकोणीसशे पंचावन्नला थॉट्स ऑन लिंग्विस्टिक स्टेट्स यावर एक पुस्तक लिहिलं आणि त्यामध्ये बाबासाहेबांनी आपली स्पष्ट भूमिका मांडली.
बरोबर.
त्यांचं असंच मत आहे आहे की लहान लहान राज्य असल्याशिवाय त्या प्रदेशाचा विकास होऊ शकत नाही.
बरोबर.
आणि म्हणून त्यावेळी एकोणीसशे पंचावन्नमध्ये बाबासाहेबांनी ही भूमिका मांडली की मध्य प्रदेश, उत्तर प्रदेश, बिहार, महाराष्ट्र हे मोठे प्रदेश आहेत
हो. झारखंड. बरोबर.
आणि दक्षिण भारताला काही लहान प्रदेश आहेत.
हो.
या प्रदेशामधली जी भाषा आहे हिंदी भाषा आहे आणि म्हणून बाबासाहेब असं म्हणतात की जे मोठमोठे प्रदेश आहेत त्याचे लहान लहान राज्य झाले पाहिजे.
हो. हो. हो.
आणि या संदर्भात त्यांनी त्यावेळी नकाशा सुद्धा काढलेला होता.
हो. अच्छा.
तो नकाशा या ठिकाणी आहे. हा उत्तर प्रदेशाचा म्हणजे उत्तर प्रदेशाचे किती भाग पाडले पाहिजे या संदर्भातला हा नकाशा आहे, पहिला नकाशा.
हो. बरोबर.
आणि यामध्ये बाबासाहेब असं प्रतिपादन करतात की उत्तर प्रदेशचे तीन भाग पाडले पाहिजे, म्हणजे तीन राज्य झाले पाहिजे.
बरोबर.
त्यामध्ये म्हणजे पश्चिम उत्तर प्रदेश, मध्य उत्तर प्रदेश आणि पूर्व उत्तर प्रदेश असे तीन भाग झाले पाहिजे.
हो.
अशा प्रकारचा प्रकारचं मत बाबासाहेब मांडलं. त्याबद्दलचा हा नकाशा दिलेला होता. आज आपण बघतोय की बाबासाहेबांचे विचार अलीकडच्या काळामध्ये अगदी सिद्ध झालेले आहेत. त्यांनी जे त्यावेळी मांडलेले होते हे विचार आजच्या राज्यकर्त्यांना सुद्धा देशाने जाणवले आणि आपल्या लक्षात असेल, उत्तर प्रदेशचे दोन भाग करण्यात आले, दोन राज्य करण्यात आले. त्यामध्ये उत्तरांचल हा एक प्रदेश आणि उत्तर प्रदेशचा प्रदेश वेगळा ठेवला, अशा प्रकारे दोन भाग करण्यात आले. त्यानंतर मध्य प्रदेश, मध्य प्रदेशच्या संदर्भात सुद्धा बाबासाहेबांनी नकाशा मांडलेला होता.